बघा, दोन संख्यांचे गुणोत्तर चारास नऊ आहे. मोठ्या संख्येत आठ मिळवले व लहान संख्येतून चार कमी केले तर मोठी संख्या लहान संख्येच्या वीस छेद सात पट होते, तर मोठी संख्या कोणती असा प्रश्न. वाचला की लगेच हात कामाला लागतात. दोन संख्यांचं गुणोत्तर चारास नऊ, मोठी संख्या लहान संख्या गुणोत्तर चारास नऊ, अशी गफलत अनवधानानं होते. लेकरांनो, मोठी संख्या मोठी आणि लहान ह्या संख्या लक्ष द्या. आता जी संख्या मोठी तिचं गुणोत्तरही मोठं, हे एखाद्या वेळेस प्रेझेंटेशन प्रसंग अवधान राहत नाही, म्हणून बारीक लक्ष दे. ज्या संख्येचं गुणोत्तर मोठं ती संख्या अर्थात मोठी असणार, ज्या संख्येचं गुणोत्तर लहान ती संख्या लहान. त्या संख्या कोणत्या काढण्यासाठी चलपद यक्स नेहमीप्रमाणे. आता गणित म्हणते मोठ्या संख्येत आठ ह्या मूळ संख्या, हे मूळ गुणोत्तर त्या संख्यांची मूळ गुणोत्तर. लेकरांनो थोडस लक्ष द्या. Awareness is more important, presentation is more important when we want to achieve any goal of success in educational field, in competitive field. काही अवघड नसते, काही डर के आगे जीत. लक्ष द्या, ह्या काही फक्त बारीक गोष्टी लक्षात घ्या. आता हे मूळ गुणोत्तर गणित काय म्हणते, मोठ्या संख्येत आठ मिळवले म्हणून या गुणोत्तरात आठ मिळवा आणि लहान संख्येतून चार कमी केले, या गुणोत्तरातून चार कमी करा. असं केल्यानं होते काय की मोठी संख्या लहान संख्येच्या वीस छेद सात पट होते. मोठ्या संख्येचं गुणोत्तर नऊ एक्स अधिक आठ, लहान संख्येचं गुणोत्तर चार एक्स वजा चार. असं केल्यानं म्हणजे मोठ्या संख्येत आठ मिळवले आणि लहान संख्येतून चार कमी केले. असं केल्यानं होते काय की मोठी संख्या लहान संख्येच्या वीस छेद सात पट होते. इथं वीस, इथं वीस आणि इथं सात. करायचं काय, फक्त मोठी संख्या असं केल्यानं काय होते? मोठी संख्या ही लहान संख्येच्या वीस छेद सात पट. मोठ्या संख्येचं गुणोत्तर लहान संख्येचं गुणोत्तर करायचं फक्त त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार. लेकरांनो, ही मोठी संख्या, ही लहान संख्या, त्यांचे हे प्रातिनिधिक स्वरूपात गुणोत्तर तिरपा गुणाकार. सातचा गुणाकार या पदासोबत, वीसचा या पदासोबत. सात कंसामध्ये नऊ एक्स अधिक आठ बराबर चिन्ह वीसचा चार एक्स वजा चार सोबत, नवासाथी त्रेसष्ट एक्स अधिक सात आतील पदाला गुणीला म्हणून साती आठी छप्पन बराबर वीस गुणीला चार ऐंशी एक्स वजा वीस गुणीला चार ऐंशी. आता या छप्पनकडे हे ऐंशी येताना अधिक, ऐंशी एक्स कडे त्रेसष्ट एक्स जाताना वजा, छप्पन अधिक ऐंशी बराबर ऐंशी एक्स वजा काय तर त्रेसष्ट एक्स. वजा का मांडायचे त्रेसष्ट एक्स सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा स्वरूपात, वजा असेल अधिक स्वरूपात मांडावी लागते. हे काही गणितीय ठोकताळे पक्के पाठ करणे. ही बेरीज करा, आठ आणि पाच तेरा, एकशे छत्तीस बराबर ही वजाबाकी सात आणि दहा सतरा एक्स. आता हा भाग द्यायचा लेकरांनो, लक्ष द्या. एकशे छत्तीस कड येताना सतरा भागीला स्वरूपात का मांडतात हे बरेच वेळ सांगितलं, पक्क पाठ करून ठेवा. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडावीच लागते. आता हा भाग आठ न जाईल, आठी जाती छप्पन पाच, आठ न पाच तेरा, आठ न हा भाग जातो म्हणजे आठ बराबर एक्स ची किंमत आठ. प्रश्न मोठी संख्या, मोठ्या संख्येचं मूळ गुणोत्तर किती हो? नऊ एक्स. मोठी संख्या कोणती सर? या मोठ्या संख्येच्या गुणोत्तरात मिळाल्या एक्स ची किंमत मांडू नऊ गुणीला आठ, नऊ आठ ही बहात्तर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.